18व्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचा महाराष्ट्रात दारुण पराभव तर झालाच, पण यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री व Mahayuti चे कर्ताधर्ता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राच्या राजकारणाचे खलनायक म्हणून पाहिलं जाऊ लागलं. उघडपणे असं कोणीच बोललं नसलं तरी आपल्या कानावर या प्रकारचं संभाषण नक्कीच पडलं असेल. नंतर लगेच देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत महाराष्ट्रातील पराभवाची जबाबदारी स्वीकारली. इतकंच नव्हे तर या सरकारमधून आपल्याला मोकळं करावं अशी विनंती करत राजीनामा द्यायची तयारीही त्यांनी दाखवली. फडणवीस यांच्या या पत्रकार परिषदेनंतर चांगलीच खळबळ उडाली. महाविकास आघाडीच्या विजयावरून बऱ्याच लोकांचा फोकस हा फडणवीस यांच्या या वक्तव्याकडे आणि त्यांच्या पुढच्या रणनीतीकडे शिफ्ट झाला. या पराभवानंतर फडणवीस यांची विधानसभेसाठी नेमकी रणनीती काय असेल? मी पुन्हा येईन अशी घोषणा करत महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना सत्तेबाहेर नेमकं का पडायचंय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सरकारमधून मोकळं करून संघटनेची जबाबदारी द्यावी या फडणवीसांच्या विनंतीच्या अवघ्या 24 तासानंतरच पक्षातील कित्येक सदस्यांनी फडणवीस यांची मनधरणी करायचा प्रयत्न केला. चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर यांनी फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. तसंच फडणवीस यांचं केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याशी देखील बोलणं झालं, परंतु तरीही ते आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं स्पष्ट झालंय. यानंतर भाजपचा महाराष्ट्रातील चेहरा कोण असणार, पक्षाचं राज्यातील नेतृत्व बदलणार का, असे कित्येक प्रश्न उभे राहिले. फडणवीस यांच्यावर दबाव टाकला जातोय अशी चर्चा होऊ लागली, पण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बीबीसीशी संवाद साधताना म्हणाले, भाजपामध्ये कुणीच दबाव तंत्राचा उपयोग करत नाहीये. नम्रतेने पराभव स्वीकारून अशी भूमिका घेणं हे कार्यकर्ता असण्याचं लक्षण आहे. देवेंद्र फडणवीस हे जरी भाजपचे राज्यातील प्रमुख नेते असले तरी प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायला हवं होतं, असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण या निवडणुका प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वातच लढवल्या जातात. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रात दोन मोठ्या प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पाडून Mahayuti निर्माण झाली. आधी एकनाथ शिंदे यांनी Shivsena च्या आमदारांना घेऊन बंड पुकारलं, त्यापाठोपाठ अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले. दोन्ही फुटलेल्या गटांच्या नेतृत्वाने मूळ पक्षावरच दावा केला आणि निवडणूक आयोगाची सुनावणीही जिंकली. या सगळ्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे आणि केंद्रीय तपास यंत्रणांचा गैरवापर करून सत्ताधारी पक्षाकडून दबाव टाकला जात असल्याचा आरोप बऱ्याच लोकांनी केला. याबरोबरच मी पुन्हा आलो आणि दोन राजकीय पक्ष फोडले या फडणवीसांच्या वक्तव्यानंतर विरोधकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. आता देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात मोठे राजकीय बदल घडू शकतात अशी शक्यता देखील वर्तवली जाते. देवेंद्र फडणवीस हे राज्यात उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत आणि या पदावर असल्या कारणाने ते विरोधकांना आव्हान किंवा उत्तर देऊ शकत नाहीयेत.
यासाठीच त्यांनी सत्तेबाहेर राहण्याचा निर्णय घेतला असू शकतो अशी चर्चा होताना पाहायला मिळते. इतकंच नव्हे तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना बरोबर जोडल्यानेही भाजपच्या बऱ्याच नेत्यांमध्ये नाराजी असल्याचंही सांगितलं जात आहे. यामुळेच येत्या विधानसभा निवडणुका स्वतंत्रपणे लढवून नंतर कोणाला बरोबर घ्यायचं याचा विचार करण्यात यावा अशी चर्चा भाजपच्या गोटात होत असल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार स्पष्ट झालंय. राजीनाम्याच्या वक्तव्यानंतर फडणवीस यांच्या चुकांचंही विश्लेषण काही लोकांनी केलंय. गेल्या 10 वर्षात पक्षातील जुन्या नेत्यांपेक्षा नव्या आलेल्या नेत्यांना अधिक महत्त्व दिलं आणि त्यांना जवळ केलं, म्हणूनच आज त्यांच्यावर ही वेळ आल्याचं काही राजकीय अभ्यासकांनी मत मांडलंय. फडणवीस यांच्या राजीनाम्याचा पक्षश्रेष्ठी यांनी विचार केला तर भविष्यात महाराष्ट्राचा चेहरा म्हणून विनोद तावडे यांचा कमबॅक होऊ शकतो, तसंच नितीन गडकरी यांचाही पक्ष विचार करू शकतो असं मत ज्येष्ठ पत्रकार व राजकीय विश्लेषक निखिल वागळे यांनी बीबीसीशी संवाद साधताना मांडले. आता नेमकं पक्षश्रेष्ठी भाजपच्या महाराष्ट्रातील चेहऱ्यात बदल करणार की नाही याकडे सर्व लोकांचं लक्ष लागू नये. सरकारमधून बाहेर पडल्यास देवेंद्र फडणवीस हे नक्कीच विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राचं उत्तम नेतृत्व करतील अशी शक्यताही बऱ्याच लोकांनी वर्तवली आहे. इतकंच नव्हे तर त्यांचं आत्ता सत्तेबाहेर राहून विरोधकांना चोख उत्तर देणं हे भाजपसाठी फायदेशीर ठरेल असंही सांगितलं जात आहे. त्यामुळे पुढील काही दिवस हे भाजपसाठी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी क्रुशल असणार हे नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.